नमस्कार, अ, सगळ्यांचं स्वागत करतो Avigore manglikar चॅनलमध्ये. मोहरम उत्सव दोन हजार पंचवीस आज मांगलीमध्ये साजरा झाला आणि त्याचाच अ, निरोप आज झालेला आहे. तर मोहरम उत्सव संदर्भात अ, जी माहिती आहे, आमचे मार्गदर्शक सन्माननीय ज्ञानेश्वर काकाजी सातकरे यांच्या मुखातून आपण जाणून घेऊया. काकाजी, मोहरम उत्सव आणि त्याबद्दल भूमिका आणि मांगलीतील समस्त ग्रामस्थांचं सहकार्य याबद्दल आपलं काय मत?
मांगली येथे मोहरम उत्सव हा दहा दिवसापासून सुरू होत असतो. पहिल्या तारखेपासून तर शेवटच्या दहा तारखेपर्यंत मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करतो. आणि शेवटचे जे दहाव्या दिवसाचा थंडे म्हणून आहे तो एकत्रित येऊन एक अफाट जत्रेचं स्वरूप होऊन आम्ही सर्व तरुण आबालवृद्ध सुद्धा या उत्सवामध्ये सहभागी होऊन मोहरम उत्सव आम्ही मोठ्या गुण्यागोविंदाने साजरा करतो. विशेष म्हणजे या गावातील रहिवासी वेगवेगळ्या वेशभूषा करून या उत्सवाला एक वेगळीच रंगत आणून तो उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आणि तसेच येथील मांगली येथील तरुण मोठ्या हिररीने या उत्सवामध्ये भाग घेऊन तो एक चांगला कसा होईल या दृष्टीने प्रयत्न करून या मोहरम उत्सवाचे सुरुवात ते शेवटपर्यंत एकोप्याने काम करून तन मन धनाने या उत्सवाची एक वेगळीच रंगत निर्माण करून मोठ्या गुण्यागोविंदाने आम्ही हा उत्सव साजरा करत असतो.
काकाजी, नक्कीच. परंतु या मोहरम उत्सवामध्ये सर्व धर्माचे लोक एकत्र येतात, त्याला आपण राष्ट्रीय एकात्मता असणारा सण आपण म्हणतो. यामध्ये सगळ्यात महत्वाचं, गेली दहा दिवस हा जो ताजिया आहेत, सवारी आहेत, सर्व भाविक एकत्र येतात आणि असंख्य जनसागर आज आपण इथे पाहिलाय. तर भाविकांसाठी जे श्रद्धालू येतात त्याच्यासाठी आपलं काय मत आहे?
हा, इथे बरेचसे जवळपास आजच्या पंचवीस दोन हजार पंचवीसचा जो मोहरम झाला आहे, आजच्या सकाळच्या अकरा पासून तर पाच वाजेपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे जवळ ते वीस ते पंचवीस हजार लोक उपस्थित होते.
नक्कीच नक्की
आणि मोहरमची विशेषता सांगायची म्हणजे इथं कुठलाही भेदभाव न करता सर्व धर्म समभावाने म्हणजे या गावातील सर्वच लोक एकत्रित येऊन हा उत्सव मोठा साजरा उत्साहाने साजरा करत असतो. आणि इथं आमचे नाल साहेब आणि ताजाची मिरवणूक निघत असते. दिवसभर मोठ्या गुण्या गोविंदाने उत्साह साजरा होतो. आणि सांगायचं झालंच की यामधून एक आमच्या गावामधून आम्ही खरंच एक सामाजिक आणि सर्व धर्मभावाची जी एक संकल्प आहे की
नक्कीच सगळे, कारण जनरली टोटली समाजाचे लोक इथे एकत्र येतात मोहरम उत्सवानिमित्त.
हा.
मला असं वाटतं, तुम्हाला काय वाट- वाटतं की बाहेर गावी जाणारा विद्यार्थी, कर्मचारी जेवढे काही बाहेर असतील मोहरमासाठी नक्की येणार, याबद्दल काय मत आहे तुमचं?
अ, माझ्या माहितीप्रमाणे आमच्या इथं ब- प्रत्येक सण आहे, दिवाळीसारख्या सणाला आमचा इथचा तरुण जो अ, नोकरीच्या उद्देशानं बाहेरगावी गेलाय तो दिवाळीला येणार नाही, पण मोहरमला जरूर अ, येऊन अ, त्या उत्साहामध्ये भरीस भर म्हणून त्याचं जे काही सहकार्य होते ते सहकार्य देत असतो. आणि
यावर्षी जो पंचवीस दोन हजार पंचवीसचा मोहरम उत्सव आहे मांगली गावामध्ये, आपण पाहिलं सगळ्यांनी की यावेळेस सुद्धा मोहरम उत्सवामध्ये येणारी जी ग- भाविकांची गर्दी आहे ती सुद्धा खूप तुफान आहे. या भाविकांबद्दल आणि जनरली जे नालसाहेबाबद्दल लोकांचं प्रेम आहे, आपुलकी आहे, भावना आहे, श्रद्धा आहे, ही वाढतच आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नक्कीच अ, या गावामध्ये या उत्सवाच्या निमित्त जे भाविक येतात ते एक आपल्या श्रद्धेनं अ, खरोखरच ते आपली काहीतरी कामना पूर्ण होईल या उद्देशानं येऊन ते आमच्या आनंदामध्ये एक भर पाडत असते. विशेषतः म्हणजे आजची जी अ, म, जनता होती, अ, माझ्या माहितीप्रमाणे
असंख्य जनसागर मांगलीमध्ये आज अ, उसळला होता आणि विशेष मला इथे आवडलं काकाजी, आज एकही तंटा नाही, एवढ्या पावसामध्ये वर्गच भाविक आलेले होते. त्याबद्दल भाविकांबद्दल, या नागरिकांबद्दल, मांगली ग्रामस्थाबद्दल आपलं काय मत आहे?
या उत्साहाचीच एक खास वैशिष्ट्य आहे की किती काही झालं तरी इथं कुठल्याच प्रकारचा वादविवाद होत नाही, एकोप्याने आपण साजरा करत असतो. त्यामुळेच अ, इथं कुठलाही वादविवाद होत नाही, कारण तर सर्वच लोक एकत्रित येऊन हा उत्साह साजरा करतो, त्यामुळे या वादाचा प्रश्नच निर्माण होत नाही.
नक्कीच. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत नाल साहेब, त्याचबरोबर आमचे समस्त मांगली ग्रामवासी ज्ञानेश्वर काकाजी, मनोजभाऊ तामाटे, गौरवजी तामाटे आणि समस्त मित्र परिवार. तर एकच विनंती आहे, जेव्हा समोरच्या पुढच्या वर्षी मोहरमाला याल, तुफान अशी गर्दी होईल हीच नाल साहेबांच्या प्रार्थना करतो, अपेक्षा करतो आणि थांबतो. Thank you so much. Muharram बौद्धिक ग्रामीण सामाजिक संस्था मांगली त्या वतीने सर्व भाविकांचं स्वागत करतो. महत्त्वाचं म्हणजे मांगली येथील प्रसिद्ध असलेला मोहरम, जो अख्ख्या झरी तालुक्यामध्ये सोडून यवतमाळ जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे, अ, त्या मोहरम उत्सवाची आज सांगता झाली आहे. आणि या अ, व्हिडिओमध्ये आमच्यासोबत अ, लक्ष्मण काकाजी रोजवार अ, जे समितीत, त्याचबरोबर या अ, बौद्धिक ग्रामीण सामाजिक संस्थेचे अ, अध्यक्ष आदरणीय संतोष भाऊ राखुंडे उपस्थित आहेत. आमचे मित्र राकेश निकार आहेत. तर काकाजी, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मी तुम्हाला हा सांगतो की या वर्षीचा जो मोहरम उत्सव आहे आणि या वर्षीचा मोहरम उत्सवामध्ये जी अ, संख्या भाविकांची वाढलेली होती आणि मागच्या वर्षीच्या मोहरमासंदर्भात यामधील काय तफावत होती?
आता मोहरम उत्सव आपण दरवर्षी चांगलाच करतो आणि साजरा करतो आणि त्या उद्देशानं आपल्या मांगलीच्या पब्लिक आणि लोक आणि कास्तकार मजूर वर्ग हे सगळे मला सहकार्य करतात आणि त्या उद्देशानं जवळपास आम्ही माझ्याकडे कारभार आहे तो पंधरा वीस वीस वर्षापासून आहे. पण दिवसेंदिवस मोहरम उत्सव हो साजरा आणि प्रगती होत असल्यामुळे आता समोर आपल्याला काय करायचं आहे हे नियोजित करून गावकरी लोकांचा विचार घेऊन समोरचं नियोजन मी करण्यासाठी तयार आहे.
काकाजी, यावेळेस पावसाळ्यामध्ये मोहरम आलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं यामध्ये पावसाळ्यामध्ये येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या काही पुढल्या वर्षी सुद्धा ये- येणार, तर या समस्या सोडवण्यासाठी आपण किंवा ग्रामस्थ काय अ, याची उपाययोजना केलेली आहे?
नाही, ग्रामस्थांना विचार केला तर ग्रामस्थान लोक तयार आहे. विकास झाला पाहिजे, आजूबाजूला बांधकाम आहे पाहिजे, वर गेलं पाहिजे आणि स्लॅब पडला पाहिजे आणि येणाऱ्या पावसाळी मोहरम हा दोन तीन वर्ष राहणार आहे आणि नंतर त्याची व्यवस्था करायसाठी बा हे एक नियोजन करून आणि मीटिंग वगैरे गाव नागरिक लोकांना विचार विचार विनिमय घेऊन हे निर्णय समोर मी घेण्यासाठी तयार आहे.
नक्कीच. नक्कीच. काकाजी, यावर्षीची अ, जे असलेला भक्तांचा जनसागर मांगलीमध्ये आला, या भक्तांच्या जनसं जनसागर बद्दल तुम्हाला काय मत आहे?
नाही, आज असं आश्चर्य वाटलं आम्हाला का ह्या पावसाळ्यामुळे गतवर्षीपेक्षा कमी मोहरम किंवा पब्लिक कमी येईल असं वाटत होतं, पण दरवर्षीपेक्षा सवयाने आणि बेडीने पब्लिक आली आणि इथं भक्त वाढले, भाविक वाढले आणि नवसं वगैरे काय त्यांचे ते, ते जास्त प्रमाणात वाढले, त्याच्यामुळे मोहरमाचे पब्लिक जे आहे आज जवळपास काही ना बेडीने वाढली.
धन्यवाद काकाजी, अतिशय सुंदर माहिती आपण दिली. खरोखर भक्तांचं प्रेम, भक्तांची आपुलकी भरपूर मोहरम उत्सवाबद्दल आहे. त्यासोबत आमचे लक्ष्मण काकाजी आहेत. काकाजी, ताजिया बांधत असताना सगळ्यात महत्वाची भूमिका यावर्षी युवकांनी बजावली असं मला वाटते, तर या पोरांबद्दल काय सांगाल?
पोरांबद्दल काय आहे, पोरे आपण म्हणलं त्या गोष्टी तयार राहतात.
बरोबर. आणि ताजिया संदर्भात जेव्हा जेव्हा तुम्हाला मदत वाटली की नाही आता पोरांची मला गरज आहे, तर युवकांचा समावेश जास्त प्रमाणात होता यावेळेस, काय बोलाल पोरांबद्दल?
पोरांबद्दल काय आपुलकी आहे.
नक्कीच. मग पुढल्या वर्षी काय वाटतं तुम्हाला की आता समोरचा जो येणारा मोहरम आहे त्यामध्ये तुम्हाला काय नवीन करता येईल तुम्हाला असं वाटतं?
जे काही मुलं मुलं करण्यासाठी तयार असतात.
बरोबर. धन्यवाद काकाजी. आमच्यासोबत लक्ष्मण काकाजी हेरोजवार आणि बौद्धविषयक ग्रामीण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोषभाऊ राखुंडे हे उपस्थित होते. त्यांनीच आपल्याला मोहरम सणाबद्दल किंवा समोरच्या घडीला मोहरम कसा चांगल्या प्रकारे साजरा करता येईल त्याबद्दल त्यांनी भूमिका मांडली. दोघांचं मी स्वागत करतो, आभार मानतो, थांबतो. Thank you.
बद्दल एकच प्रश्न घ्यायचा आहे की नालसाहेब, ही गर्दी कायम असली पाहिजे, भाविक आले पाहिजे आणि मांगलीची मांगली हे गाव पंचक्रोशीत गाजलं पाहिजे, तर याबद्दल भाविकांना काय सांगाल?
आपली परंपरा आहे ती चालू आहे पूर्वीपासून. तेच भाविक लोक येतात सुट्ट्या काढून. काही भाविक बाहेरगावी गेले असतील, नोकरीवर असतील, नाही का, तरी बाकी दिवाळीला नाही येणार, पण हा मोहरम सणाला ते सुट्ट्या टाकून दहा दिवसाच्या येतील.
नक्कीच. आत्ताच महाराजांनी सांगितलं की मोहरम उत्सव हा मांगलीमध्ये फेमस झालेला उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये कुठलाही विद्यार्थी असेल, नोकरी वर्ग असेल, बिझनेसमॅन असेल, हा कोट्यवधी पैसा खर्च करत असेल किंवा कमवत असेल, परंतु कुठल्या सणाला तो येणार नाही, परंतु मोहरम सणाला मात्र नक्की येईल हे महाराजांनी सांगितलं. खरोखरच हा मोहरम उत्सवाची सांगता इथे झालेली आहे. दरवर्षी या आणि मांगलीमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. यस. ओके, धन्यवाद.